राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती ज्या वेळेला पहिली ते चौथीपर्यंत राज्य शासनानं केली, त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल यांनी विरोध दाखवला. त्याच्यानंतर मंत्र्यांची मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या घरी रीघ लागली. त्याच्यानंतर कशी त्यांनी पायघड्या घातल्या आणि कशानंतर त्यांनी एक ट्विस्ट आणला. ट्विस्ट अशा प्रकारचा आणला की सक्ती हा शब्द काढून सर्वसाधारण हा शब्द काढला. याच्यावरती आपण भरपूर चर्चा केलेली आहे. परंतु त्याच्यानंतर हिंदी आणि मराठी हा भाषेचा वाद वाढला. आता हा भाषेचा वाद प्रत्येक वेळेला भाजप हा आरोप करतं की मनसे किंवा शिवसेना महानगरपालिकांच्या निवडणुका आल्या की हा समोर आणतं, परंतु या वेळेला भाजपनी स्वतःहून त्या जखम झालेलं जे ते आपलं लागलेलं असतं ना ते उकरून काढले आणि त्याच्यामध्ये मिरची पूड टाकायचं काम केले. म्हणजे निवडणुकींच्या तोंडावरती हिंदी भाषेचा मुद्दा आणलाय, हिंदी भाषा ही सक्ती केलेली आहे आणि त्याचा फायदा उत्तर भारतीयांची मतं ही महानगरपालिका निवडणुकांमध्ये किंवा बी एम सी असेल, ठाणे महानगरपालिका असेल, या महानगरपालिका कशा आपल्या ताब्यात घेता येतील आणि त्या महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी ह्या उत्तर भारतीयांची मतं कशी मिळवता येतील यासाठी सूडबुद्धीनं हे केलेलं सगळं राजकारण होतं. बरोबर ठरल्याप्रमाणे मनसे हा महाराष्ट्र मराठी मुद्दा वगैरे त्यांनी पहिल्यापासून हा घेतलेलाच आहे. त्यांनी या गोष्टीला विरोध केला. त्यांनी कधी नव्हे ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असं त्यांनी सांगितलं. एकत्र येऊन मोर्चा काढणार, आंदोलन करणार आणि मग मात्र भाजपला कळलं की आपण टाकलेला डाव हा आपल्यावरच उलटलाय, की आपण उत्तर भारतीयांची मतं मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये अखंड मराठी माणसांच्या विरोधामध्ये जातोय आणि यामुळे मराठी माणसांचा सूर आपल्या विरोधामध्ये तयार होतोय आणि ह्या गोष्टीचा फायदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे ह्या या दोघांना मिळेल. आणि मग त्यांनी जसं त्यांच्या सवयीप्रमाणे तो जी आर होता दोन वेळा, पहिला तर सक्ती होती, नंतर तो सर्वसाधारण बदल केला आणि मग शेवटी दोन्ही जी आर त्यांनी रद्द केले. आणि मग त्यांच्या मतदारांना दाखवण्यासाठी की आम्ही ह्या मुद्द्यातनं अजून परत गेलो नाही म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या सगळ्या प्रकारावरती एक नवीन समिती नेमतोय आणि ती समिती ठरवेल की कुठल्या वर्षापासून चालू करायचं. अरे बाबांनो, कुठल्या वर्षापासून जर ठरवायचं तुम्हाला माहितीच नव्हतं, अर्धवट माहितीच्या आधारे तुम्ही हा जी आर काढलाच कसा? याचा अर्थ फक्त आणि फक्त तुम्हाला वरिष्ठांचं ऐकायचं होतं, वरिष्ठांच्या सांगण्यावरनं तुम्हाला फक्त या राज्याचं वातावरण चिघळायचं होतं आणि मराठी आणि हिंदी हा मुद्दा बाहेर काढायचा होता, त्यांच्यामध्ये वाद ग- करायचे होते आणि हिंदी मतं आपल्या बाजूला वळवून घ्यायची सगळी, हा एकमेव तुमचा उद्देश होता, हे त्याच्यातनं साध्य होतं. आता याच वादातनं मीरा भाईंदरमध्ये एक मोठा मॅटर झाला आहे. मॅटर झाला आहे ज्या वेळेला हा जी आर रद्द झाला त्याच्यानंतर शिवसेना असेल मनसेच्या कार्यकर्त्यांनी तो आनंद सेलिब्रेशन केलं आणि आनंद सेलिब्रेट करत असताना, साजरा करत असताना मीरा भाईंदरमधल्या एका जोधपूर स्वीटमध्ये त्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी मिठाई विकत घेतली. मिठाई विकत घेतल्यानंतर ती मिठाई आजूबाजूच्या लोकांना वाटली. ज्याच्या दुकानातनं मिठाई विकत घेतली त्या मिठाईवाल्याला पण ही मिठाई वाटली. त्याच्यानंतर त्या मिठाईवाल्याने विचारलं की ये किस चीज का सेलिब्रेशन आहे, कशाचं सेलिब्रेशन आहे? त्यावेळेला मनसेच्या लोकांनी सांगितलं की बाबा आमचं आज हिंदी भाषा जी आमच्यावरती लादली जात होती त्या हिंदी भाषेचा जी आर हा रद्द झाला आहे, त्याच्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसैनिक असतील, मराठी माणसं या सगळ्या गोष्टींचा आनंद साजरा करतायत. आता इतक्यावर त्यांनी थांबायचं होतं, त्याच्यातला किडा जागा झाला आणि त्यांनी पुढे जाऊन प्रश्न विचारला की त्याने विचारलं, सांगितलं की हिंदी भाषा तो इधर सब जगह पे यही चलते, तो रद्द क्या हुआ है? त्याला काही माहिती नव्हतं, काही नव्हतं. तर त्यांनी लगेच प्रश्न विचारला मनसेच्या पोरांनी की आप किधर रहते? महाराष्ट्र में. तो महा महाराष्ट्र की भाषा क्या है? त्यांनी पुन्हा चूक केली, त्यांनी सांगितलं की इधर सब भाषा चलता है, इधर कोई भाषा नहीं है. त्याच्यानंतर मग मनसेची काही लोकं अजून आली इकडची तिकडची, त्यांनी त्यांना सांगितलं की हा बघा काय बोलतोय. त्यांनी त्याला प्रश्न विचारला की महाराष्ट्र की कौन सी भाषा है, मुंबई की कौन सी भाषा है? त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मुंबई की कोई भाषा नहीं, मुंबई में सब भाषा चलती है. त्याच्यानंतर त्या मनसेच्या पोराने त्या स्वीटवाल्याच्या कानाखाली आवाज दिलेत, आवाज उठवला आणि त्याच्यानंतर हा सगळ्या घटना घडली. त्याच्यानंतर तिकडचा मेहता नावाचा जो एक राजकारणी माणूस आहे, पॉलिटिक्स करणारा माणूस आहे, जो बी जे पीचा आहे, त्यांनी चाळीस सेकंदाचा व्हिडिओ जो मारहाण करतायत तेवढाच व्हिडिओ त्याच्या एक्स अकाउंटला टाकला आणि तोच व्हिडिओ सगळ्या मीडियानी, जे हिंदी मीडियानी खास करून तो व्हिडिओ घेतला आणि त्याला व्हायरल केलं. चाळीस सेकंदाचा तो काही पूर्ण व्हिडिओ आहे का? अजिबात नाही आहे. तो व्हिडिओ जवळजवळ चौदा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे तो सगळ्या प्रकाराचा, तो व्हिडिओ त्यांनी टाकला नाही. त्याच्यानंतर मनसेचे जे अविनाश जाधव आहेत ते मीरा रोड या पोलीस स्टेशनला गेले, तिथं सगळा घटनाक्रम त्यांनी समजून घेतला. त्या ठिकाणी त्यांनी सगळं संपवलं, विषय मिटवला. ज्यांना ज्याच्यावरती हात उचलला गेला त्यांनी देखील अविनाश जाधवला सांगितलं की बाबा माझ्याकडनं देखील बोलताना थोडीफार चूक झाली, मी एवढ्या अरोगेंटपणे बोलायला नाही पाहिजे होतं, माझी चूक झाली, हा विषय तर मिटवूया. दुसऱ्या दिवशी मनसेचे काही लोकं आणि राजस्थानी समाजाची काही लोकं त्या ठिकाणी एका त्यांच्या समाज मंदिरामध्ये भेटून हा सगळ्या प्रश्नावरती पूर्ण मिटवणार होते. हे सगळं त्यांचं रात्री बारा एक वाजता ठरलं. अचानक सकाळी म्हणजे आज सकाळी तिथला मेहता त्या सगळ्या व्यापाऱ्यांना घेतो, सगळ्या बी जे पीच्या आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या लोकांना घेतो आणि त्या ठिकाणचं असणारं सगळं दुकान वगैरे जबरदस्तीने काही काळ बंद करतो. सगळे तर नाही झाले पण काही दुकानं बंद झाली आणि बातमी अशी झाली की मनसेच्या विरोधामध्ये व्यापारी वर्ग हा पेटलेला आहे आणि त्यांनी आज बंदची हाक दिलेली आहे. आता बघा याच्यामध्ये फार मोठा गोंधळ आहे.
बी जे पीला वाटत असेल की आम्ही महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावरती उत्तर भारतीयांची मतं घेण्यासाठी आम्ही त्यांच्या आम्ही त्यांना आमच्या बोकांडी बसवून घेऊ, जसं ते म्हणतील तसं आम्ही नाचू, साडी म्हटले तर साडी घालू, पेटीकोट म्हटलं तर पेटी घालू, पेटीकोट घालून नाचू. पण लक्षात घ्या, सत्ता काही वेळापुरती असते, काही दिवसापुरती असते, निवडणुका काही वेळापुरत्या असतात, काही दिवसापुरत्या असतात. पण जर का तुम्ही अशा प्रकारे जर यांच्यासमोर नाचायला लागला तर एक दिवस असा येईल तुम्हाला ते विदाऊट साडीवर आणि विदाऊट पेटीकोटवरती देखील तुम्हाला नाचवायला ते कमी जास्त बघणार नाहीत. त्याच्यामुळं ज्या राज्यामध्ये आपण जातोय त्या राज्यातली भाषा, त्या राज्याची संस्कृती जपणं हे आपलं काम आहे. आज आपण राजस्थानमध्ये उत्तर भारतीयाच्या कुठल्याही राज्यामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी जर आपण त्यांना दादागिरी करून ज जबरदस्तीने सांगितलं की तुम्ही मराठीमध्ये बोला, आम्हाला हिंदी येत नाही, आम्ही मराठीमध्ये बोलणार. फक्त एक मिनिटासाठी इमॅजिन करा, विचार करा आणि मला उत्तर द्या कमेंट करून की त्या ठिकाणच्या असणारे स्थानिक लोकांचं काय उत्तर असेल, काय प्रतिक्रिया असेल. अरे लाज वाटू द्या. साऊथ इंडियामध्ये जर आपण बघितलं, दक्षिण भारतामध्ये, तिथं तर हिंदी सोडा, तुम्हाला तुमच्यावर थुकत पण नाही ते हिंदी बोलल्यानंतर. हिंदी काय राष्ट्रभाषा नाही, ती राज्य केंद्र सरकारची व्यवहाराची भाषा आहे, राष्ट्रभाषा नाही. भाषावार प्रांतरचना ज्यावेळेला झाले त्यावेळेला बावीस राज्य हे भाषेच्या आधारावरती वेगवेगळे झाले. त्यापैकी एक महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र काय कोणाच्या हुंड्यामध्ये आणि कोणाच्या लग्नामध्ये मिळालेलं नाही आहे. हे महाराष्ट्र आणि मुंबई हे मिळवण्यासाठी एकशे सहा हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिले, त्याच्यानंतरही मुंबई आणि महाराष्ट्र मिळाले. आणि भाषावार प्रांतरचना झाली त्यावेळेला महाराष्ट्र हा मराठी भाषेच्या मुद्द्यावरती वेगळा झालेला आहे. त्याच्यामुळं जर हे कोण ज्ञान शोधत असेल काही वेळापूर्वी, म्हणजे निवडणुकांपुरतं, त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश टाकावा आणि त्यांनी समजून घ्या ही गोष्ट. जे हिंदी भाषिक आहेत, जे या ठिकाणी राहतात, जे फिरायला आलेले, जे एक वर्ष झालं, दोन वर्ष आलं, अशांना माझा काही विरोध नाही, तुम्हाला या, तुम्हाला शिकायला वेळ लागेल. पण जे या ठिकाणी दहा वर्षे, पाच वर्षे, पंधरा वर्षे, वीस वीस वर्ष या ठिकाणी राहतात, इथं मोठमोठे अरबो खरबो रुपयाचे त्यांचे संपत्ती गोळा करतात आणि तरी देखील ते मराठी भाषा शिकायला नाही बोलतात, ते हिंदी भाषेचा रट्टा लावतात आणि मग त्याच्यानंतर या ठिकाणचा स्थानिक मराठी माणूस त्यांना रट्टवल्याशिवाय सोडत नाही. आता याच्यामध्ये मनसेच्या ज्या कार्यकर्त्यांनी केले ते योग्य केले, बरोबर चूक केले का त्या राजस्थानच्या असणाऱ्या त्या स्वीटच्या मालकाचं किंवा त्या ठिकाणी काम करत असलेल्या त्या कर्मचाऱ्याचं वागणं योग्य होतं किंवा मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये आता एक नवीन वेगळाच मुद्दा सु हा सुरू झाला आहे. हा का सुरू झाला आहे मी तुम्हाला जाणून बुजून सांगतो. मराठी आणि हिंदीचा मुद्दा आधी सुरूच होता, आता हे अशा प्रकारचे व्हिडिओ अजून पुढे येतील, कारण महानगरपालिका निवडणुका समोर येत आहेत.
बी जे पीचं टार्गेट आहे की मराठी आणि हिंदी हा मुद्दा पुन्हा एकदा उफाळून यावा आणि जेणेकरून सरसकट हिंदीची मतदान बी जे पीला पडावी या भाषेवरती, की मराठी लोक हिंदी भाषिक लोकांना मारहाण करतात, हे यांना काही बरं चांगलं जगू देणार नाहीत. तुम्हाला जर चांगलं जगायचं असेल तर बी एम सी आमच्या ताब्यात द्या, अशा प्रकारचा ह्यांचा प्रयत्न आहे. शंभर टक्के तुम्हाला येणार काही दिवसामध्ये अजून हिंदी आणि मराठीच्या मुद्द्यावरनं विषय येईल. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, ठाण्यामध्ये पाठीमागच्या चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे, व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की आपल्या मराठी एका ग्राहकाला त्या ठिकाणी असणाऱ्या व्यापाऱ्यांकडून, जे बाहेरचेच आहेत सगळे व्यापारी, ह्या व्यापाऱ्यांकडनं कुत्र्यासारखं मार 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 मारले. तो मेहता असेल, बी जे पीचा कुठलाही एक नेता चमचा त्या घटनेबद्दल बोलायला तयार नाही, तो व्हिडिओ पोस्ट करून त्या व्यापाऱ्यांना जाब विचारायला तयार नाही. पण ज्या ठिकाणी मराठी माणसानं जर एखाद्या व्यक्तीला सांगितलं की बाबा तू महाराष्ट्रात राहतो, मराठीमध्ये कमवतो, महाराष्ट्रात कमवतो, या ठिकाणी मोठी संपत्ती गोळा केली, तुझं काम या ठिकाणच्या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेचं रक्षण करणं, संस्कृतीचं जतन करणं आणि सन्मान करणं, आणि जर असं करत नसेल तर त्याच्या जर एखाद्या कानाखाली मारली तर मग मात्र बी जे पीचं लोकं आरोगेंटपणे समोर येतात, उद्धटपणे ते एकदम मराठी आणि हिंदी भाषा कशी वाद पेटेल याच्यावरती ते फोकस करून कसं यांच्या राजकारणाची पोळी भाजता येईल अशा प्रकारे काम करतात. तुम्हाला जर एवढंच हाव हौस आहे तर ते ठाण्यातला व्हिडिओ पोस्ट करा ना, ठाण्यातल्या व्हिडिओमध्ये त्या व्यापाऱ्यांना जाऊन जा विचारा ना, काय एखाद्या मराठी माणसाला इतकं तुम्ही मारलं म्हणून. पण ती विचारायची हिंमत नाही, कारण त्यांच्या बॉसने तसं त्यांना सांगितलं नसेल. तुमचं काय म्हणणं ते कमेंट करून नक्की सांगा. मनसेच्या लोकांनी केलेलं योग्य आहे का, का त्या व्यापाऱ्याचं योग्य आहे, का बी जे पीचं योग्य आहे, जे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिंदी आणि मराठी भाषा हा वाद कसा पेटेल याकडे जरा त्यांचं जास्त लक्ष दिसते. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.